म्हणता म्हणता आज मुलाच्या लग्नाला 2 वर्ष झाली आणि 2 वर्षाचा काळ माझ्या डोळ्यासमोर आला. वास्तविक तेव्हा कोणत्याही लग्नाचे प्रयोजन नव्हते, पण अचानक त्याने मुलगी आमच्यासमोर उभी केली आणि 5-6 महिन्यात तो बोलल्यावर चढला. खरं तर बाई एवढ्यात सासूबाई व्हायचं नव्हतं मला. सारखे वाटत होते की आपण मस्त संपूर्ण घरावर स्वतंत्रपणे राज्य करत आहोत. आता मुलाच्या लग्नानंतर लुडबुड करायला कुणीतरी येणार. बरं, मुलगा म्हटले की तुम्हाला वेगळा फ्लॅट घेऊन तिथं राहायला संसार थाटा. पण छे, मुलगाही या गोष्टीला तयार झाला नाही आणि त्यापेक्षा जास्त सूनही तयार नव्हती. शेवटी मनाची तयारी केली आणि सासूच्या भूमिकेत शिरले. ठरवले होते की मी सुनेला मुलीसारखं समजेल, म्हणजे ती आपोआप सर्वांमध्ये सामावली जाईल. पण हळूहळू लक्षात आले की सासू होणे म्हणजे देखील एक प्रकारचे प्रशिक्षण असते. आता सुनेला लेक मानणे म्हणजे की काय ही प्रथम शिकले. शिकले म्हणण्यापेक्षा अजूनही शिकतच आहे. कारण होते की सुनेला मुलीसारखं वागतो याचा एक वेगळा अभिमान जागृत होतो आणि त्याचप्रमाणे आपल्या अपेक्षा वाढतात. आपण इतर सासूंपेक्षा किंवा आपल्या सासूपेक्षा किती चांगला आहात ही जाणीव मनाला चांगली सासू असण्याचा अभिमान निर्माण करत असते. मग आपण किती चांगले आहात या विचारांनीही आपली अपेक्षा वाढू लागतात. लेकीने काम केले, उशिरा उठली, मूडप्रमाणे वागली तर आपण नरमाईने धोरण घेतो किंवा तिला समजावून सांगतो. पण सुनेने असे कधी केले तर आपण ते मनापासून स्वीकारतो का? कारण लगेच मनात भराभर आपल्या चांगुलपणाची यादी सुरू होते. मी तिला मुलीसारखे मानले पण तिला माझी जाणीव नाही, घराविषयी माझ्याविषयी काहीच वाटत नाही वगैरे वगैरे. कारण सुनेला हे केलेलं पाहिजे असे कुठेतरी रुजलेली असते. आपण सून या विषयाची एक चौकट बांधलेली असते, यातच तिला बसवायचा प्रयत्न करतो. यात ती फिट झाली तर ती खूप चांगली आहे. थोडेफार चौकटीबाहेर जाऊ लागले की लगेच आपण ती अशीच आहे म्हणून लेबल लावायला मोकळे. पण ती चौकट आपण जोपर्यंत आपल्या लेकीच्या चौकटीसारखी बनवत नाही तोपर्यंत आपण तिला लेक मानतो आहोत असा आपला गैरसमज असतो. पण आपला मुलगा, आपली सून दोघांविषयी आपण समान दृष्टिकोन ठेवतो का हे वारंवार तपासले पाहिजे. ही गोष्ट जेव्हा माझ्या लक्षात आली तेव्हापासून मी माझ्या सुनेविषयी चौकट तयार केली.
अर्थात यामध्ये मला माझ्या लेकीचा खूप मदत होतेय. कारण त्याच्या बायकोने त्याला काही सांगू दे किंवा त्याला काही सांगू दे, तो सरळ आम्हा दोघांना एकमेकींपुढे उभे करतो आणि म्हणतो, बोला आता काय बोलायचे आहे ते. त्यामुळे नकळत आमच्यात मोकळेपणा येत आहे. पण 2 वर्षे झाली तरीही अजूनही ती चौकट पूर्णतः लेकीसारखी बनत नाही. पण खरं सांगते, सुनेने मात्र खरोखर मला तिच्या आईसारखे मानले आहे. कारण आमचे विचार खूप एकसारखे आहेत. स्वभाव खूप जुळतात असे अजिबात नाही, पण कोणत्याही गोष्टीत आम्ही टोक गाठत नाही. कधी कधी मी तिच्यावर, लेकीवर चिडते तसेच चिडलीही आहे. पण तिने कधीच राग धरला नाही किंवा उलटून बोलली देखील नाही. विशेषतः तिच्या माहेरच्यांनीही कधी आमच्यात काय चालले आहे यात लक्ष घातले नाही. अगदी पूर्णपणे मोठ्या मनाने आमच्यावर विश्वास ठेवून स्वातंत्र्याने आमच्या स्वाधीन केले, हे देखील विशेष आहे. आमच्या काळात खूप महत्त्वाचे आहे. खरंच खूप अभिमान आहे मला माझ्या सुने
आणि अर्थातच लेकाचा. असेच कायम आम्हाला सांभाळून घ्या आणि सुखाचा संसार करा हीच सदिच्छा.